भारत आणि पाकिस्तान दरम्यानच्या युद्धविराम सहमतीनंतर आज उभय देशांमध्ये डी जी एम ओ अर्थात लष्करी कारवाई महासंचालक स्तरावर थेट चर्चा. भारत आणि पाकिस्तान डी जी एम ओ स्तरावरील चर्चेच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधानांनी तिन्ही सैन्यदल प्रमुखांसोबत घेतली उच्चस्तरीय बैठक. भारताच्या हवाई सज्जतेमुळे पाकिस्ताननं भारतातल्या नागरी वस्त्या आणि काही लष्करी तळांवर केलेला ड्रोनचा मारा नुकसान होऊ न देता ठरला निष्फळ. भारतानं दिलेल्या प्रत्युत्तरात पाकिस्तानचे पस्तीस ते चाळीस जवान ठार. भारतीय नौदलाच्या तैनातीमुळे पाकिस्तानचा बचावात्मक पवित्रा. कराचीवर हल्ला करण्याची नौदलाची क्षमता करण्यात आली अधोरेखित. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर तात्पुरते बंद असलेले बत्तीस विमानतळ तात्काळ प्रभावानं नागरी विमान वाहतुकीसाठी सुरू. देशातल्या नागरिकांची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी रणनीतिक उद्देशानं भारताचे किमान दहा उपग्रह चोवीस तास कार्यरत, इस्रोचे अध्यक्ष व्ही नारायणन यांची माहिती. भारत पाकिस्तान युद्धविराम सहमतीचे शेअर बाजारात सकारात्मक पडसाद. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकांची सतराशे अंकांची उसळी, तर निफ्टीही पाचशे अंकांनी वधारला. दहशतवादाविरुद्ध लढा देण्यासाठी ऑपरेशन सिंदूर राबवून भारतानं संपूर्ण जगाला दिला निर्णायक संदेश. सैन्यदलांनी घडवलं दुर्दम्य साहसाचं दर्शन, भाजपाचे गौरवोद्गार. प्रस्तावित मुक्त व्यापार करारासंदर्भात भारत आणि युरोपियन युनियन यादरम्यान चर्चेची अकरावी फेरी आजपासून होणार सुरू. स्वित्झर्लंडमधील जिनेवा येथे झालेल्या फलदायी चर्चेनंतर चीनसोबत व्यापार कराराची अमेरिकेची घोषणा. या करारामुळे व्यापार तूट कमी होण्याचा विश्वास अमेरिकेने केला व्यक्त. देशासह आज जगभरात बुद्ध पौर्णिमा होत आहे साजरी. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांनी देशवासियांना दिल्या शुभेच्छा. भारताचा स्टार फलंदाज विराट कोहलीची आंतरराष्ट्रीय कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती. चौदा वर्षांच्या कारकिर्दीत नऊ हजार दोनशे तीस धावा करत विराटचं कसोटी क्रिकेटमध्ये मोलाचं योगदान. आणि दुबई इथे सुरू असलेल्या महिलांच्या युएई ॲथलेटिक्स गाला स्पर्धेत भारताच्या अँसी सोजनची रौप्य पदकाची कमाई. शैली सिंगनंही लांब उडीत पटकावलं कांस्य पदक.